नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज तुम्ही श्री sant janabai यांची कथा ऐकणार आहात. जनाबाईंची कथा मनाला हुरहुर लावून जाते. काळजाचे ठोके चुकवणारी अशी ही कथा आहे. कशी तर ऐका. महाराष्ट्रातील थोर संत पांडुरंगाच्या सेवेमध्ये अनेक थोर संत होऊन गेले. त्यापैकी थोर संत म्हणजे श्री sant janabai. Sant janabai या तेराव्या शतकातील एक मराठी संत कवयित्री होत्या. त्यांच्या कविता, अभंग मनाला हेलकावून जातात आणि pandurang का आहे ते दाखवून जातात. त्यांचा जन्म अंदाजे बाराशे अठ्ठावन्न साली महाराष्ट्रातील गंगाखेड येथे झाला. त्या मातंग समाजातील दमा आणि करुंड यांच्या कन्या होत्या. जनाबाईंनी भक्तिपर कविता रचल्या आणि त्यांनी आपल्या कवितांमधून सामाजिक वास्तव तसेच आध्यात्मिक विचारांना मांडले. अशा या संत sant janabai यांची कहाणी खूप करुण आहे. पाच सहा वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचे वडील त्यांना संत नामदेव यांचे जे वडील दामाशेठ आहेत त्यांच्या घरी त्यांना सोडून गेले pandharpur येथे आणि त्यांनीच मग यांचा सांभाळ केला. पाच सहा वर्ष म्हणजे आताची पहिलीतील मुलगी, विचार करा किती लहान, आईबाबांशिवाय दुसऱ्याच्या घरामध्ये वाढली. रडायची ती, खूप रडायची. मग तिला कोणीतरी सांगितलं की तुझे आईवडील नाही आहेत ना, तर तो मंदिरामध्ये जो pandurang रखमाई बसलेली आहे ना, तीच तुझे आईवडील, तीच तुझा सांभाळ करणार. ती बोलली असं? मग ती pandurang रखमाईकडे गेली, मंदिरामध्ये बसली आणि पांडुरंगाशी बोलू लागली, अगं तू तूच माझा आईवडील ना, मग आता मी तुझ्याशीच बोलणार. आणि पांडुरंगसुद्धा तिच्याशी बोलायला लागला. लहान मन, पवित्र मन, त्या पवित्र मन आणि पवित्र मनाने सांगितलं तूच माझा आईवडील. पांडुरंगच आईवडील झाला. pandurang प्रत्यक्ष बोलायला लागला लहानपणापासून, लहानपणापासूनच. आणि म्हणजे काय सांगावं बघा, लोक हजारो वर्ष तपश्चर्या करतात, घरदार सोडतात, हिमालयामध्ये जाऊन बसतात, तरी देवाचं दर्शन व्हायला किती वर्ष लागेल हे कोणीच सांगू शकत नाही. कोणाला काही दिवसात होतं, कोणाला बारा महिन्यात होतं, कोणाला बारा वर्षात होतं, काही काहीचे बारा जन्म, अनेक जन्म निघून जातात तरी देवाचं दर्शन होत नाही. आणि ही चिमुकली मुलगी pandurang आणि रुक्म रुक्मिणीला आपले आईवडील मानते आणि pandurang तिच्याशी बोलायला लागतात. भाबडं मन, देव लगेच प्रसन्न झाला. इथूनच या भक्तीची करुण कहाणी सुरू होते.
संत नामदेवांच्या सहवासात राहिल्यामुळे अभंग, bhakti या मार्गावरती संत janabai झाली. संत जनाबाईंनी असे असे अभंग लिहिलेले आहेत की ज्याचा अभ्यास केला तर माणसाच्या अध्यात्मामध्ये भरपूर मोठी प्रगती होईल. जनाई करीती हरिभजन दळीतसी देवकी नंदन, हे कुठल्या तरी कवयित्रींनी जनाबाईंसाठी म्हणून ठेवलेलं आहे. जनाबाईंना घरची कामं असायची, ती नामदेव संत नामदेवांच्या घरची दासी होती. त्याच्यामुळे झाडू लोट करणे, कपडे धुणे, दळण काढणे हे सगळ्या प्रकारची कामं ती करत होती. लहानपणापासूनच करत होती. काम खूप असेल ना तर pandurang मदतीला यायचा. हां, pandurang मदतीला यायचा. <laughs> किती थोर, ज्याचे दर्शन घ्यायला लोक कठोर तपश्चर्या करतात, कडक तपश्चर्या करतात, किती दिवस खात पित नाही, आणि संत जनाबाईंसाठी pandurang धावत यायचा. रात्रीच्या वेळी खूप काम असेल तर pandurang यायचा. एवढंच काय, कपडेसुद्धा नदीकाठी येऊन कपडेसुद्धा दुसरं रूप घेऊन पांडुरंगाने धुतलेले आहेत. अशी ही थोर संत janabai. जनाबाईंच्या ओव्या पण खूप प्रसिद्ध आहेत. धरीला पंढरीचा चोर, धरीला मी धरीला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, मी धरला पंढरीचा चोर. हृदयबंदी कान्हा केला, आत vitthal कोंडला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी रे तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी रे तुला. म्हणजे काय, या अभंगाचा अर्थ काय? खरोखर ती पांडुरंगाला चोर का म्हणते? तर भक्तिरसात गुंतलेली अशी महान अशी ही कवित्री आहे. ती असं म्हणते की मी विठ्ठलाचं एवढं नाव घेते, vitthal vitthal vitthal, की मी माझ्या विठ्ठलाला माझ्या हृदयामध्ये बघते आणि मी त्याला हृदयामधून कधीच बाहेर जाऊ देत नाही. तिने न्यास घेतलेला आहे, तिच्या हृदयात pandurang आहे. ती बाहेर कुठलेही व्यवहार करत असली तरी तिच्या हृदयामध्ये pandurang आहे आणि ती हृदयामध्ये सतत त्याला स्मरून लहानपणापासूनच vitthal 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 असे ठोके देत आहे. vitthal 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 vitthal, आणि त्याला कोंडलेलं आहे. आणि कधीच तिचं मन आहे ते नेहमी त्या हृदयामध्ये असतं. म्हणून ती म्हणते की धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. हृदयामध्ये त्याला कडी घालून बांधून ठेवले, पिंजरामध्ये बांधून ठेवलेलं, त्याला मी बाहेर जाऊ देत नाही. अशी ही भक्त. तिचे तुम्ही नुसते अभंग गायलात ना तरी pandurang सूक्ष्म रूपाने हजर होईल. अक्षरशः pandurang म्हणायचं, मी काम करतो, तू अभंग गा, तू गीत गा, मला तुझे गीत गायला खूप आवडतात. असा pandurang असा काम करायचा आणि janabai ओव्या बोलायची. नाव तर एवढं घ्यायची की vitthal vitthal vitthal, तिच्या कणा कणामध्ये vitthal होता. तिची ख्याती सर्व दूर पसरलेली होती. एकदा संत कबीरांकडे ही ख्याती पोचली आणि त्यांची इच्छा झाली की आपल्याला संत जनाबाईंना बघायचं आहे, म्हणून ते pandharpur ला आले.
ते आले तेवढ्या दोन स्त्रिया होत्या ना, त्या शेणाच्या गौऱ्यावरून भांडण करत होत्या. दुसरी स्त्री म्हणत होती की या गौऱ्या माझ्या आहेत, ते एक स्त्री म्हणत होती नाही या गौऱ्या माझ्या आहेत. दोघांचा वाद चालू होता, एकमेकांवरती धावून जात होत्या, जबरदस्त वाद सुरू होता. आणि तेवढ्यात संत कबीरांनी विचारलं की या स्त्रिया भांडण का करत आहेत बाजूच्या व्यक्तींना? तर बाजूच्या व्यक्ती बोलले की ते गौऱ्या आहेत ना, त्या दोघांच्या मिक्स झालेल्या आहेत. आणि ती म्हणते की एक म्हणते की या सगळ्या गौऱ्या माझ्याच आहेत, ते ती दुसरी म्हणते की याच्यातल्या काही गौऱ्या माझ्या आहेत. यावरून वाद चालू आहे. ते ठीक आहे, बरं मला sant janabai कुठे भेटतील? ते बोलते त्या दोघी भांडतात ना, त्याच्यातली ती बाजूला आहे तीच sant janabai. म्हणजे इतर वेळी सगळं जो व्यवहार आहे तो सामान्य माणसासारखा होता, पण हृदयात अखंड विठ्ठलाचं नाव होतं. तर ही जी कबीरांची जी म्हणजे मनामध्ये कल्पना झालेली होती, संत शांत गंभीर सतत टाळ मृदुंग घेतलेला आणि जपामध्ये तल्लीन अशी janabai असेल, ती त्यांची अपेक्षा होती, ती पूर्ण भंग पावलेली होती. त्यांना पूर्ण आश्चर्य वाटलेलं होतं की असं कसं. मग त्यांनी झाला की sant janabai त्यांनी नमस्कार केला, तर त्यांनीसुद्धा नमस्कार केला. तुम्ही का भांडतायत? तर janabai म्हणाले की याच्यातल्या गौऱ्या माझ्या आहेत, पण ही स्त्री आहे ती या शेणाच्या ज्या गौऱ्या आहेत त्या सर्व तिच्या असं म्हणत आहे, आणि मी म्हणते की याच्यात माझ्यासुद्धा गौऱ्या आहेत, बऱ्याचशा माझ्या आहेत, थोड्याशा तिच्या आहेत, पण ती ऐकत नाही, यावरून आमचं भांडण चाललेलं आहे. तर मग संत कबीर म्हणाले मग आता कशावरून ओळखायचं की तुमच्या गौऱ्या कोणत्या आणि त्यांच्या गौऱ्या कोणत्या? तर sant janabai म्हणाले त्यात काय, एकदम सोपं आहे, तुम्ही गौऱ्या घ्या, तुम्ही कानाला लावा, ज्याच्यातून vitthal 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 असा आवाज येईल त्या शेणाच्या गौऱ्या माझ्या आहेत, ज्यातून आवाज येणार नाही त्या शेणाच्या गौऱ्या तिच्या आहेत. कबीरांना खूप, संत कबीरांना खूप आश्चर्य वाटलं. ते म्हणतात एक निर्जीव वस्तूतून पण vitthal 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 आवाज कसा येऊ शकतो? संत janabai हसल्या, तो बोलते गौऱ्या घ्या, कानाला लावून बघा. एक गौरी घेतली, कानाला लावली, कुठलाच आवाज आले नाही. याच्यातून तर संत कबीर म्हणाले याच्यातून तर कोणताच आवाज येत नाही. तर sant janabai म्हणाल्या ज्याच्यातून आवाज येत नाही ती हिच्या गौऱ्या आहेत, आणि ज्याच्यातून आवाज येईल त्या माझ्या गौऱ्या आहेत. तर कबीरांनी दुसरी गौरी घेतली, हो त्याच्यातून आवाज येतो vitthal vitthal vitthal. तिसरी घेतली आणि अशा बऱ्याच गौऱ्या बघितल्या तर जवळपास बऱ्याचशा गौऱ्यांमधून vitthal आवाज येतो, आणि ज्या गौऱ्यांमधून vitthal आवाज येत नव्हता त्या त्यांनी बाजूला केल्या. त्या स्त्रीच्या गौऱ्या खूप कमी होत्या.
आणि संत जनाबाईंच्या गोऱ्या खूप जास्त होत्या. अशा प्रकारे तो भाग त्यांनी वेगळा केला आणि त्यांना खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी संत जनाबाईंना नमस्कार केला आणि त्यांना ख्याती पटली की ह्या खरोखर खूप मोठ्या संत आहेत. तेव्हा संत janabai त्यांना म्हणाल्या की मी भले कुठलाही व्यवहार करत असे, पण माझा सकाळपासून रात्र काय मी झोपेमध्ये सुद्धा माझ्या हृदयातून सतत मी vitthal ला कोंडलेले आहे हृदयामध्ये आणि सतत vitthal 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 हे जप घेत असते. त्याच्यामुळे मी कुठल्याही केलेल्या कामामध्ये तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये vitthal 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 हे नाव येईलच. अशी ही sant janabai, एवढी महान sant janabai, अत्यंत महान sant janabai. खूप तिचे अक्षरशः म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे कपडेसुद्धा pandurang आने दुसरं रूप घेऊन धुतलेले आहेत आणि रात्री ते काढण्याचं काम असायचं, कधी कधी ते खूप जास्त असायचं, तेव्हा vitthal यायचं, ते काढूनसुद्धा द्यायचं. असंच एक दिवशी खूप काम होतं, जनाई कांडत होती, मदत करायला pandurang आला. रात्रीच्या वेळी सगळे झोपलेले असतात, त्यावेळी pandurang मंदिरातून आला. मंदिरातून pandurang आला ना की तो मूर्तीमध्ये, इतर वेळी मूर्तीमध्ये, आणि मग मूर्ती गायब आणि pandurang यायचा, जसं त्याचं सर्व सामान आहे, हार वगैरे आहेत सगळं घेऊन, तसा तो आपल्या संत जनाबाईंकडे आला. कामामध्ये मदत केली. त्या दिवशी ओव्या गायला सांगितल्या, कविता म्हणायला सांगितल्या आणि vitthal एवढा तल्लीन होऊन गेला कामामध्ये आणि जनाबाईंच्या अभंगामध्ये की सकाळचा कोंबडा आरवला आणि मंदिर उघडण्याची वेळ झाली. त्याच्यामुळे pandurang आला एवढी घाई झाली, एवढी घाई झाली की त्यांनी ते आल्यावरती कसं आहे, सर्व माळा वगैरे असतात, दागिने वगैरे असतात, तो कोणतीवरती असं लावून ठेवायचा आणि जनाबाईबरोबर गप्पा मारत, गीत ऐकत असं बसत यायचं. एवढी घाई झाली की आता उजेड झालेला आहे, लोकं तर जाताना बघतील की अरे हा तर vitthal खरोखर आहे, असं मूर्तीमध्ये असतो असं नाही, हा फिरतो सुद्धा. म्हणून काय केलं, जनाबाईंची शाल, काही शाल पडलेली होती, ती पटकन डोक्यावरती अंगारली आणि धावत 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 पळाला, धावत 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 पळाला पळाला आणि रुक्मिणीनी मागचा दरवाजा तो उघडलेलाच होता मंदिरामध्ये जाण्यासाठी, तिकडून धावपळत धावपळत गेला आणि विटेवरती उभा राहिला. दरवाजा उघडायच्या आतमध्ये जाऊन पुजारी आतमध्ये यायच्या आत विटेवरती उभा राहिला. झाला. नामदेव वगैरे, संत नामदेव वगैरे सगळे आलेले होते इकडे. पुजारीने जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा बघतात तर काय, pandurang आनी एक मळकटलेली अशी शाल डोक्यावरती ठेवून तो असा कमरेवर हात देऊन विटेवरती उभा होता. सर्वांनी बघितलं, अरे हे काय, नामदेवानी ओळखली, ही तर शाल आपल्या जनाबाईंची आहे. पण दुसऱ्या लोकांनी दुसरी गोष्ट बघितली, ती म्हणजे pandurang आच्या गळ्यामध्ये कोणतेच हार नव्हते.
सर्वांनी गोंगाट केला. हार चोरीला गेले, pandurang आचे हार चोरीला गेले, vitthal आचे हार चोरीला गेले. सगळीकडे गोंगाट माजला, हाहाकार माजला. लोक सर्व गावातले जमा झाले. कोणी घेतलं? ती ही शाल, शाल आहे जनाबाईंची, चला जनाबाईंकडे. सगळ्यांनी गोळा झाले, सगळे सकाळी सकाळी निघाले. जनाबाईंच्या घराच्या बाहेर आले. जनाबाईंना हाक मारली, janabai बाहेर या, janabai बाहेर या, janabai बाहेर आल्या. त्यांना काय आहे? ते बोलतात, vitthal आचे दागिने चोरीला गेलेत आणि आमचा संशय आहे की ते दागिने तुम्हीच घेतलेस. janabai म्हणाले, मी कशाला vitthal आचे दागिने घेऊ, मी कशाला vitthal आचे दागिने घेऊ, मी असं कधीच करू शकत नाही. ते बोलतात, नाही, आम्हाला तुझ्या खोलीची झडती घ्यायची आहे, आम्हाला तुझ्या घ्या, मी चोरीच नाही केली तर काय. सर्वजण आतमध्ये घुसले, खोलीची झडती गेली. झडती घेण्याची जास्त काही गरजच पडली नाही, कारण खुंटीवरती दागिने टांगले टांगलेले होते देवाचे. देव विसरून गेलेला होता. जनाबाईचे काम करताना हे लक्षातच आलं नाही. ते दागिने बघितले, गावकऱ्यांना अतिशय संताप झाला. ही संत संत म्हणवते, ही तर चोर आहे, चोर. लोकांनी घाण शब्द बोलायला सुरुवात केली, तू चोर आहेस, हे बघ देवाचे दागिने तुम्ही चोरलेस, तुझी शाल राहून गेली देवाकडे आणि हे दागिने आहेत ते तुझ्या खुंटीवरती आहेत, तू चोर आहेस. तिला हसडा देऊन बाहेर काढलं घराच्या. सर्वांनी पंचांकडे नेलं, सर्व शिव्या देत होते, शाप देत होते, काय काय बोलत होते, ऐकवत नव्हतं. जनाबाईंनी कानावर हात ठेवला तर कसं बोलू की vitthal माझ्या घरी येतो, माझ्याशी बोलतो, लोक विश्वास ठेवतील. तिने vitthal आचा धावा सुरू केला, विठ्ठला vitthal vitthal vitthal, तूच काय ते कर, तूच काय ते कर. धावा सुरू होता, vitthal vitthal vitthal. आणि लोकांनी त्यांना पंचासमोर उभे केलं. पंचांनी सांगितलं, काय झालं, हिच्या घरामध्ये दागिने सापडलेले आहेत, म्हणजे ही चोर आहे, अशी अशा व्यक्तीला जगण्याचा काहीही अधिकार नाही, हिच्या तोंडाला काळं फसा, हिची धिंड काढा आणि हिला सुळावरती द्या, असा पंचांनी आदेश दिला. तरी janabai म्हणत, मी हे केलेलं नाही, vitthal आम्हाला वाचव. सतत तिचा vitthal आचा धावा सुरू होता, नाही, लोकांनी ऐकलं नाही. तिची गाढवावरून धिंड काढली, तिच्या तोंडाला काळं फासलं आणि तिला वधस्तंभाकडे घेऊन चालले. तिने सतत vitthal आचा धावा केला, विठ्ठला मला वाचव, विठ्ठला मला वाचव, vitthal तू सांग, विठ्ठला सांग, तू स्वतः येऊन सांग तरच लोक विश्वास ठेवतील. पण vitthal काही आला नाही, vitthal काही आला नाही. तुम्हाला वाटत असेल देवाचा जप केला म्हणजे सगळं चांगलंच होतं. तुम्हाला वाटत असेल की खूप सन्मान, खूप शक्ती मिळतात देवाचा जप केला म्हणजे. देवाच्या मनात कधी काय असतं ना ते कोणीच सांगू शकत नाही. एक महान संत जिच्या हृदयामध्ये pandurang विराजमान आहे, वाटेल तर पृथ्वीची गती थांबू शकते, पाहिजे ते करू शकते, पण तिच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला तर तुम्ही आणि आम्ही काय आहोत?
दोन चार वेळा घरातले कोणी आजारी पडले की देवाला दोष देतो, कोणी मेला की दोष देतो, ॲक्सिडेंट झाला की दोष देतो, अरे देवाच्या घरी चाललेला. अरे नाही, या कर्माच्या गती आहेत. कर्म तर कृष्णाने सुद्धा भोगले. आठ जन्माचे कर्म भोगले, आठव्या सात जन्माचे कर्म आठव्या जन्मामध्ये भोगले krishn बनून श्री विष्णूंनी. कर्म भोगण्यासाठी पृथ्वीतलावर प्रत्यक्ष विष्णू भगवान येतात. आपली काय गत आहे? भक्तीतून तिला शून्यात आणायचं होतं. ती भक्तीमध्ये रममाण झालेली होती, तिला शून्यात आणायचं होतं. म्हणतात ना, एक ओवी आहे, नकळत गेला कंठी जनीच्या मुक्तिहार घालून, जनाई करीती हरिभजन, जनाई करती हरिभजन, दळीतसे देवकी नंदन, नकळत गेला कंठी जनीच्या मुक्तिहार घालून. हेच ते गळ्यात घालून गेला म्हणजे खुंटीवर ठेवून गेला. मुक्तिहार, मुक्त, भक्तीतून पण मुक्त, भक्तीतून सुद्धा मुक्त करायचं होतं पांडुरंगाला. तिला शून्य अवस्थेत पाठवायचं होतं तिला. सगळ्यात मोठा बक्षीस पांडुरंगाकडून. पण ज्याला फक्त देव सोडून काही दिसत नाही, तिची अपेक्षा काय? ती सांगेल पांडुरंगा ये आणि सांग, हीच तिची अपेक्षा ना, दुसरी काय करणार? पांडुरंगाचा धावा करत होती, तिला वाटलं pandurang येणार लगेच मला वाचव. खूप अपमान झाला, खूप अपमान झाला. तोंडाला काळापासून धिंड काढणे, किती हा अपमान. एवढी मोठी भक्त ज्याला लोक मान देत होते, असा अपमान. सुळावर चढवण्याची वेळ आली. सुळावर ठेवणार, सुळाचं पाणी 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 झालं. pandurang प्रत्यक्ष प्रगट झाला. त्यांनी सांगितलं, थांबा, हे काय करतात तुम्ही? मीच तिला नेहमी मदत करायला घरी जातो, दळण काढतो, नेहमी तिला मी मदत करतो. त्या दिवशी सुद्धा गेलो, लेट उशीर झाला म्हणून मी माझे दागिने घालायला विसरलो आणि तिची लोकांनी बघू नये म्हणून तिची शाल डोक्यावरती ठेवून मी मंदिरामध्ये आलो. जनाबाईंनी काही चोरी वगैरे केलेलं नाही, मीच विसरलो. ती एक महान संत आहे आणि तुम्ही हा तिचा अपमान केला हे बरं नाही. तिचा सन्मान करा. माझा सर्वांना आशीर्वाद आहे. बोलून pandurang अंतर्धान पावले. पण जनाबाईच्या हृदयावर खूप घात झाला होता, घात झाला होता. अरे माझा अपमान केला, माझ्या तोंडाला काळं फासलं, माझी धिंड काढली, माझ्या अंगावरती काय काय फेकलं, तेव्हा pandurang कुठे होता? तू हे आधी सांगू शकत नव्हता. ती शून्य झाली, ती शून्य. मन शून्य झालं होतं, नाव बंद झालं होतं. मनाची निश्चय केला की आता तुझं नाव नाही.
अतिशय शांतता मनामध्ये तिच्या होती. आता तिचं हृदय पूर्ण रिकामी होतं, शून्य होतं. तीच ती अवस्था, शून्य अवस्था, की काही नसणे, फक्त शून्य असणे, ना विचार, ना भक्ती, ना प्रेम, ना द्वेष, काही नाही, कुठलीच भावना नाही. असं तिचं हृदय पूर्ण रिकामी झालं होतं आणि ती शून्यावस्थात गेली. तिने समाधी घेतली. संत जनाबाईंची समाधी गंगाखेड, parabhani, महाराष्ट्र येथे आहे. तिथेच भक्तांनी तिचं समाधी मंदिर उभारलेलं आहे. pandurang आचं दर्शन घेण्याआधी संत जनाबाईंचं पण दर्शन घ्या. संत जनाबाईंनी जे भक्ती आणि प्रेम आणि जे pandurang pandurang आवरती जे प्रेम दाखवलं आहे त्याला उपमा नाही आहे. अतिशय महान sant janabai, तुला माझा नमस्कार.